Daryapur तालुक्यातील पिंपळोद विश्वस्त मंडळ व समस्त गावकरी मंडळी पिंपळोद यांच्या वतीने संत परमहंस परशराम महाराज यांचा 73वा पुण्यतिथी महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. या महोत्सवानिमित्त ITI परिसर, परसराम नगर, पिंपळोद, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती येथे 24 मार्चपासून विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. रविवार 24 मार्च 2024 रोजी सकाळी ठीक 8 वाजता तीर्थस्थापना तर सायंकाळी 6 वाजता होमपूजा होईल. 25 मार्च 2024 रोजी सकाळी 10 वाजता श्रींची मिरवणूक निघेल. दुपारी 2 वाजता हरिभक्त परायण प्रशांत महाराज ताकोते शिरसोली यांचे काल्याचे कीर्तन होईल व त्यानंतर भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी श्रींच्या दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आयोजकांनी कळविले आहे. गजानन देशमुख, विदर्भ न्यूज, दर्यापूर.